पण आम्हाला असं वाटतं की आम्ही केलेली ट्रॉफी आपल्या भारतातच, आपल्याच देशात राहावी, ही एक मनापासून इच्छा अशी वाटते. ह्या कामासाठी 1.5 महिना झाले प्रयत्न करत होतो. आता ही ट्रॉफी केल्यानंतर असं एक मनात हे झालेलं आहे की आपण काम हे इंटरनॅशनल लेवलवर करू शकतो.
नमस्कार, बखर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सध्या संपूर्ण क्रीडा विश्वाचं जे लक्ष आहे ते पुणे शहराकडे लागून राहिलेलं आहे, कारण की मागील 3 दिवसांपासून पुणे शहरामध्ये आंतरराष्ट्रीय ग्रँड टूर सायकल स्पर्धेचं जे आयोजन आहे ते पुणे शहरात करण्यात आलेलं आहे. 21 तारखेला या सायकल टूरचा जो आहे तो आरंभ पुणे शहरामध्ये झाला. 21, 22 आणि 23 म्हणजे आता शेवटचा दिवस या सायकल टूरचा आयोजित करण्यात आलेला आहे. तो शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे तो नागरिकांना भुरळ पाडणारा पाहतोय, कारण की संपूर्ण पुण्यासह महाराष्ट्राला या सायकल स्पर्धेची भुरळ पडलेली पाहायला मिळते. आणि आज सायंकाळी 6 वाजता या स्पर्धेचा समारोप जो आहे तो जेएम रोड येथे पार पडणार आहे. आणि या समारोपावेळी जे बक्षीस वितरण करण्यात येणार आहे ते बक्षीस वितरण मोठ्या प्रमाणात संपूर्ण खेळाडू असतील त्यांना जी बक्षिसं वितरित करण्यात येणार आहेत ती बक्षिसं मात्र पुण्यातल्या वैभव असलेल्या तांबट आळीमध्ये घडवण्यात आलेली आहेत. जो पारितोषिक ज्या खेळाडूंना वितरित करण्यात येणार आहे ती याच तांबट आळीत घडवण्यात आलेली आहेत. ज्यांनी ही पारितोषिकं घडवली ते सचिन कोसमकर आणि मोहन चौगुले सध्या माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत. ज्या ठिकाणी ही संपूर्ण पारितोषिकं बनवण्यात आली त्या ठिकाणी सध्या मी त्या कारखान्यात उभा आहे आणि माझ्यासोबत स्वतः कारागीर मोहन चौगुले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, जी पारितोषिक घडवण्यात आली ती तुमच्याच कारखान्यात घडवण्यात आलेली, तुमच्याच हाताने तुम्ही त्याला आकार दिलेला आहे, काय सांगाल?
हो, ते एक मोठं आव्हानच होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणात ती ट्रॉफी बनवायची होती, तिची साईज पण मोठी असल्या कारणाने आव्हान होतं, पण ते आम्ही व्यवस्थित पूर्ण केलेले आहे.
बरं, एकंदरीत ज्या दिवशी तुम्हाला ही सर्व माहिती कळाली की ह्या सर्व ट्रॉफी ज्या आहेत, जे पारितोषिक आहेत ती तुम्हाला घडवायचे आहेत, त्यावेळी तुमच्या भावना काय होत्या नेमक्या?
त्यात आनंद पण होता आणि थोडं टेन्शन पण होतं की एवढी मोठं इंटरनॅशनल लेवलची ट्रॉफी आपण करायला जातो, ते आपल्याकडनं होईल, पण मनात एक हे होतं की आपण करू शकू, त्या ह्याने आम्ही ती केलेली आहे ट्रॉफी.
माझ्यासोबत सचिन कोसमकर देखील आहेत, त्यांनी देखील या ट्रॉफी घडवण्यामध्ये मोलाचं योगदान दिलेलं आहे. सर, काय सांगाल, किती ट्रॉफीज एकूण तुमच्याकडे त्यांची मागणी होती, किती ट्रॉफीची, कशा त्या ट्रॉफी घडवण्यात आल्या, किती दिवस अगोदर तुम्हाला हे कळालं?
एकूण 8 ट्रॉफ्या आपण केलेल्या आहेत आणि जवळजवळ 1.5 महिना याच्यावरती काम चाललेलं आहे. त्यांनी पहिल्यांदा आम्हाला एक ड्रॉइंग दिलं, त्या ड्रॉइंगनुसार आम्ही डाय बनवली आणि ते कामाला प्रत्यक्षात सुरुवात केली.
असं वेगळी खासियत काय असणार या ट्रॉफ्यांमध्ये, काय वेगळं नक्षीकाम या ट्रॉफ्यांमध्ये तुमच्याकडून कोरीव करण्यात आलेलं आहे?
थोडक्यात शिवमुद्रा.
त्याच्यावरती शिवमुद्रेचा आकार दिलेला आहे आणि जे तांबट कामाचं जे अभिमान आहे, जे मठार काम आहे ते त्याच्यावरती करण्यात आलेलं आहे.
आता ह्या ट्रॉफीज तुम्ही घडवल्या, त्या ट्रॉफीज घडवताना नेमके कशी कशी कलाकुसर तुम्हाला करावी लागली आणि किती मेहनत तुम्हाला घ्यावी लागली?
साधारणतः जाड पत्रा घेऊन आम्ही त्याचं कटिंग वगैरे करून त्याला भट्टीमध्ये तावकाम करून लेथ मशीनवर घेऊन म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये मेहनत भरपूर होती आणि त्याप्रमाणे आम्ही ते सगळं काम केलेलं आहे.
हे जे संपूर्ण पारितोषिकं जे आहेत ते ग्रँड टूरमध्ये जी वितरित करण्यात येणार आहेत ती संपूर्ण तांब्याच्या वस्तूंनी बनवलेली आहेत आणि तांब्याच्या गोष्टी घडवण्याच्या बाबतीत पुण्यातील तांबट आळीतील त्वष्टा कासार समाजाकडे मोठं उत्सुकतेनं पाहिलं जातं. आता त्याच संदर्भामध्ये ज्या ट्रॉफीज आहेत त्या ट्रॉफीज आता तुम्हाला बनवण्यात सांगितल्या, त्यावेळी आता नेमकी तुमची आंतरराष्ट्रीय लेवलवर पातळीवर एक पोहोच गेलेली आहे, नेमकं काय वाटतं त्याबद्दल?
आम्हाला निश्चितच ते अभिमान आहे त्याचा की त्वष्टा कासाराशी आमची नाळ जोडलेली आहे. हे जरी काम नानापेठेमध्ये असलं तरी आमची पारंपरिक व्यवसाय हा कसबा पेठेतच सुरू झालेला आहे आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीवरती आमचं याला डिमांड येत असेल ते आम्ही इथून पुढे ते काम करत राहू.
म्हणजे एकंदरीतच आपण जर बघितलं तर मागच्या अनेक वर्षांपासून जे आहे तो त्वष्टा कासार समाजाचा असेल किंवा मग तांबटाळीचं जे वैभव होतं ते कुठेतरी लयाला गेलेलं पाहायला मिळत होतं. मात्र ह्या स्पर्धेनंतर आता ते कुठेतरी वैभव पुन्हा एकदा त्वष्टा कासार समाजाला असेल किंवा तांबटाळीतील कारागिरांना असेल ते पुन्हा प्राप्त झालंय का?
हो, नक्कीच, निश्चितच झालं.
एकंदरीतच या ट्रॉफी बनवण्यासाठी तुम्हाला किती दिवस लागले, किती कारागीर त्यासाठी रात्रंदिवस काम करत होते, कसा आकार तुम्ही या डायला दिलेला आहे आणि ट्रॉफी घडवताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या?
ट्रॉफी बनवताना आम्हाला एक ड्रॉइंग आलेलं होतं. ते ड्रॉइंग साधारणतः 19 ते 20 इंच डायमीटर त्याचं होतं आणि थोडक्यात शिवमुद्रा टाईप त्याची आकार देण्याचं हे होतं. आणि डाय बनवल्यानंतर 15 दिवस आम्हाला कमीत कमी हे बनवायला लागले, ट्रॉफी बनवायला लागली. ट्रॉफी बनवल्यानंतर त्याच्यावर मठारकामसाठी पण विशेष वेळ गेलेला आहे. मठारकाम पण त्याच्यावर सुंदर झालेले आहे आणि अशा तऱ्हेने ती ट्रॉफी एकदम हे करून घेतली आम्ही. तरी वेळ हा भरपूर लागलेला आहे त्याला. 1.5 महिना आम्ही ह्याच्यावर काम करत होतो.
तर एक कारागीर एकंदरीत किती कारागीर त्यासाठी रात्रंदिवस झटत होते?
कारागीर साधारणतः 4 ते 5 जण आम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतो की बाबा मी मशीनवर काम केलेले, बाकी मठार काम करणारे आहेत आणि पॉलिश करणारे आहेत, काही उजळ काम, तावकाम हे करण्यासाठी 4 ते 5 कामगार आम्ही ह्या कामासाठी 1.5 महिना झाले प्रयत्न करत होतो.
अडचणी काय काय आल्या नेमक्या? कारण की आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धेसाठी तुमच्याकडून या ट्रॉफीज मागवल्या गेल्या होत्या. या गोष्टीचं दडपण तुमच्यावर होतं का की बाबा आपलं नाव जे आहे ते आंतरराष्ट्रीय लेवलवर पोहोचणार आहे, सो ट्रॉफी बनवत असताना किंवा घडवत असताना काही असं दडपण होतं का तुमच्यावर?
दडपण थोडंसं होतं, पण याच्या अगोदरही आम्ही छोट्या मोठ्या ट्रॉफी केलेल्या होत्या, पण हे एक जर एक आव्हान होतं आणि आम्हाला पूर्ण करायचं होतं. मला आणि माझ्या मित्रांना विश्वास होता की आपण हे काम करू शकतो, त्यामुळे आम्ही ते काम करायचं हे केलं आणि ते सक्सेस केलं आम्ही.
महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आज समारोप होणार आहे या स्पर्धेचा. जवळपास 35हून अधिक देशातील जे खेळाडू असतील त्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेत. आज सायंकाळी त्यांना ट्रॉफींचं वितरण होणार आहे, बक्षीस समारंभ असणार आहे. त्यानंतर या जे पारितोषिक तुम्ही घडवलेले त्याचं वितरण देखील होणार आहे. कोणत्या देशातल्या खेळाडूंना तुमची ट्रॉफी पोहोचावी असं तुम्हाला वाटतं? नेमकं जिंकावं कोण एक साधारण तुम्हाला वाटतं?
आज ही पहिल्यांदाच आपल्या देशामध्ये इंटरनॅशनल लेवलची स्पर्धा होती आणि ह्या स्पर्धेला बरेच देशांच्या स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. पण आम्हाला असं वाटतं की आम्ही केलेली ट्रॉफी आपल्या भारतातच आपल्याच देशात राहावी ही एक मनापासून इच्छा अशी वाटते.
आता आंतरराष्ट्रीय लेवलवर तर तुमचं नाव पोहोचलेलंच आहे, इथून पुढे काम करण्याची उमेद कशी असणार आहे? कारण की मागील अनेक वर्षांपासून आज तुम्ही जे ट्रॉफी घडवण्याचं काम असेल किंवा इतर भांडी घडवण्याचं काम असेल ते करतायत, आता आंतरराष्ट्रीय लेवलवर पोहोचलाय, तर इथून पुढे काम करताना या गोष्ट डोक्यात राहील की उमेद असेल की बाबा आपल्या ज्या ट्रॉफीज आहेत त्या आंतरराष्ट्रीय लेवलवर पोहोचल्यात म्हणून?
आता ही ट्रॉफी केल्यानंतर असं एक मनात हे झालेलं आहे की आपण काम हे इंटरनॅशनल लेवलवर करू शकतो. आता मनातनं पण हुरूप वाढलेलं आहे की आम्ही हे काम करू शकतो. त्यामुळं आता ह्याच्या पुढे जी कामं येतील त्याच्यात आम्हाला एवढं दडपण राहणार नाही, कारण एवढ्या मोठ्या लेवलवर आम्ही काम केलेलं आहे. त्यामुळं आता ह्याच्या पुढची जी कामं येणार ती आम्हाला सोयीस्कर जातील करण्यासाठी.
नक्कीच जर बघितलं आपण तर आंतरराष्ट्रीय पुणे ग्रँड टूरचा जो सायकल स्पर्धेचा आहे तो आज समारोप होणार आहे पुण्यामध्ये. सायंकाळी 6 वाजता पुण्यातील जंगली महाराज रस्त्यावर या बक्षीस समारंभाचं वितरण करण्यात येणार आहे. ज्यात पारितोषिक आहेत ते विविध देशातील खेळाडूंना वितरित करण्यात येणार आहेत आणि ज्या ट्रॉफीज ज्या घडवल्या होत्या त्या ट्रॉफीज घडवलेले मोहन चौगुले असतील आणि सचिन कोसमकर होते, त्यांच्याशी आपण संवाद साधला. मागील 1.5 महिन्यांपासून या ट्रॉफीचं जे घडवण्याचं काम होतं ते ह्याच कारखान्यात या दोघांच्या हातून करण्यात येत होतं आणि जवळपास 8 ट्रॉफीज ज्या आहेत त्या या सर्वांनी घडवलेल्या आहेत आणि या संपूर्ण आता स्पर्धा आहे त्या स्पर्धेसाठी त्यांनी ह्या वितरित केलेल्या आहेत. आज सायंकाळनंतर या ट्रॉफी ज्या आहेत त्या वितरित करण्यात येणार आहेत. मात्र हे वितरण करत असताना या दोघांचं नाव आणि त्वष्टा कासार समाजाचं तांबटळी असेल आणि कसबा पेठ असेल हेच आंतरराष्ट्रीय लेवलवर पोहोचलेलं आता पाहायला मिळणार आहे. Niranjan Sherkar, Bakhar live, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.